अहमदाबादमध्ये AI 171 या इंडियाच्या ड्रीम लायनर विमानाला झालेला अपघात भारताच्या भूमीवर झालेल्या सर्वात भीषण अपघातांपैकी एक ठरलाय. मृत्यूची आकडेवारी पाहता भारतात सिंगल एअरक्राफ्ट म्हणजे एका विमानाला झालेला हा सर्वात मोठा अपघात ठरलाय. या अपघातानं 47 वर्षांपूर्वी मुंबईत एअर इंडियाच्याच विमानाला झालेल्या अपघाताच्या आठवणी जाग्या केल्यात. 1 जानेवारी 1978 रोजी नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी एअर इंडियाचं AI 855 हे एम्परर अशोका नावानं ओळखलं जाणारं विमान कोसळलं होतं. मुंबईच्या सहारा विमानतळावरून म्हणजे आत्ताच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण केल्यावर किनाऱ्याजवळच अरबी समुद्रात ते कोसळलं होतं. सर्वात पहिले एम्परर अशोका हे नक्की काय होतं आपण जाणून घेऊया. सध्या जसं ड्रीम लायनर हे सर्वात मजबूत विमानांपैकी एक मानलं जातं, तसं 747 प्रकारातली विमानं त्या काळातली भक्कम विमान म्हणून ओळखली जायची. 1971 साली एअर इंडियाच्या ताफ्यात 747 प्रकारची जम्बो जेट विमानं सहभागी करून घेतली गेली आणि त्यांना भारतीय इतिहासातल्या महाराजांची नावं देण्यात आली होती. म्हणजे emperor Ashoka, emperor Vikramaditya, emperor Shahjahan, emperor Akbar, emperor Rajendra Chola अशा नावानं ही विमानं ओळखली जायची. अवकाशातला राजमहल असं त्या विमानाचं वर्णन त्या काळातल्या माध्यमांनी केलेलं होतं. विमानातली आतली सजावट, विशेषतः फर्स्ट क्लास लाऊंजची सजावट एखाद्या महालापेक्षा कमी नव्हती. भारतीय वेशात एअर हॉस्टेस या विमानातील प्रवाशांचं स्वागत करायच्या. विमान प्रवासाचा राजेशाही अनुभव घेता यावा म्हणून भारतात ये जा करणारे आणि मोठ्या पल्ल्याच्या आंतरराष्ट्रीय प्रवासाला निघालेली लोक या विमानाला प्राधान्य द्यायची. मुंबईत नक्की काय झालं, विमान कसं कोसळलं आपण जाणून घेऊया. 1 जानेवारी 1978 रोजी एम्परर अशोका AI 855 हे विमान मुंबईहून दुबईला जाणार होतं. विमानात एकूण 190 प्रवासी आणि 23 कर्मचारी होते. असे एकूण 213 जण प्रवास करत होते. पायलट होते मदनलाल कुकर, ज्यांना 18,000 तास उड्डाणाचा अनुभव होता. तर दुसरे पायलट इंदू विरमानी हे होते. विमान कोसळल्यानंतर त्याचं नेमकं लोकेशन सापडत नव्हतं. तेव्हा JRD टाटांनी काही कॅनेडियन पायलटची मदत घेतली होती. रात्रीच्या अंधारात आणि नंतर विमानाचा शोध लावणं किती कठीण होतं हे त्यातून समजून येत होतं. नेमकं अपघातस्थळ शोधण्यासाठीही काही काळ जावा लागला. पुंडलिक शांताराम कारभारी नावाच्या एका स्थानिक मच्छीमारानं ते अवशेष शोधण्यात मदत केली. शांताराम यांच्या जाळ्यात 5 जानेवारीला विमानाच्या शेपटाकडचा एक तुकडा अडकला होता. त्यानंतर विमानाचे अवशेष आणि नंतर ब्लॅक बॉक्सेस काढण्यासाठी नौदलाची मदत घेण्यात आली. पण प्रत्यक्षात मृतदेह बाहेर काढण्यासाठी काही दिवस जावे लागले. नेमका अपघात कशामुळे झाला आपण पाहूया. अपघातानंतर हे विमान नेमकं कसं कोसळलं याची चर्चा सुरू झाली. बॉम्बपासून ते अपघातापर्यंत वेगवेगळ्या कयास लावले गेले.
भारताच्या संसदेतही या अपघाताची चर्चा झाली. पुढे तपासानंतर अल्टिट्यूड इंडिकेटरमधल्या बिघाडानं अपघाताला सुरुवात झाल्याचं स्पष्ट झालं. बिघाड झाल्यानं हे उपकरण विमान उजवीकडे झुकत असल्याचं दाखवत होतं, पण प्रत्यक्षात विमान सरळ जात होतं. विमान उजवीकडे जाते असं वाटल्यानं पायलटनं डावीकडे वळताना शार्प टर्न घेतला आणि तोल जाऊन विमान 35 अंशाच्या कोनात समुद्रात कोसळलं. थोडक्यात बिघाडामुळे पायलटला विमानाच्या नेमका स्थितीचा अंदाज लावता आला नाही. त्यात रात्रीची वेळ आणि समुद्रातल्या अंधार यामुळेही असा अंदाज लावणं कठीण झालं. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.